नोकरी नव्हती म्हणून तो घरात नुसता बसून होता. बायको नर्सचं काम करून घर खर्च भागवायची. सगळं व्यवस्थित होतं, पण मध्येच संशयाचं भूत मानगुटीवरती बसलं आणि रागाच्या भरात त्यानं आपल्या बायकोवरती चाकूने सपासप 14 ते 15 वार करत तिला संपवलं. हे सगळं घरात असलेल्या त्या दिव्यांग त्यांच्याच पोटच्या पोराच्या डोळ्यादेखत झालंय. पुढे भानावरती आल्यावर माझ्या हातून हे काय घडलं असं म्हणत त्यानंही स्वतःच्या हाताची नस कापत जीव देण्याचा प्रयत्न केला. हे सगळं घडलंय नवी मुंबईच्या कोपरखैरणे इथे, जिथे क्षणिक रागासाठी आरोपी बापानं आपल्या दिव्यांग लेकराला कायमचं पोरकं केलंय. नेमकं काय घडलंय त्यांच्यात, त्यानं एवढं टोकाचं पाऊल का उचललं, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, 2 दिवसांपूर्वी खारघरमध्ये पाकिस्तान आणि भारतामध्ये राहण्याच्या वादातून एकानं आपल्याच पत्नीचा खून करून स्वतः सुद्धा जीव दिल्याची घटना घडलेली होती. त्यानंतर आता कोपरखैरणे भागातून सुद्धा अशीच घटना समोर आली आहे. यात गणेश शिरसाट नावाच्या आरोपीनं पत्नीची हत्या करून स्वतः सुद्धा जीव देण्याचा प्रयत्न केलाय. गौरी शिरसाट असं 34 वर्ष वय असलेल्या मृत महिलेचं नाव आहे, तर गणेश शिरसाट असं हत्या करणाऱ्या पतीचं नाव आहे. आरोपी गणेश आणि गौरी हे दोघे सुद्धा जय आंबे परिसरामध्ये भाड्यानं राहत होती. दरम्यान गणेश हा मागच्या काही काळापासून नोकरी केल्यामुळे घरीच असायचा, तर गौरी ही घर चालवण्यासाठी एका हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करत होती. त्या दोघांना सुद्धा एक दिव्यांग मुलगा आहे. त्या मुलासमोरच आरोपी बापानं आपल्या पत्नीवरती वार करून तिला संपवलंय. त्याचं झालं असं, बुधवारी सकाळी वैशाली नावाच्या एका महिलेनं मृत गौरीला फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. त्यामुळे वैशाली यांनी गौरी नर्स म्हणून ज्या ठिकाणी काम करत होती त्या हॉस्पिटलमध्ये कॉन्टॅक्ट केला, तेव्हा गौरी कामावरती आली नाही असं त्यांना समजलं. त्यानंतर दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास वैशाली या थेट गौरीच्या घरी आल्या. त्यावेळी घराचा दरवाजा उघडा होता म्हणून आत गेल्या तर त्यांना गौरी ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. शेजारीच पती गणेश सुद्धा बेशुद्ध अवस्थेत होता. त्याने स्वतःच्या हाताचं मनगट कापलेलं होतं, तर त्यांचा दिव्यांग असलेला 7 वर्षांचा मुलगा आणि 2 वर्षांचं लहान मुलंही घरीच होतं. त्यांना आपल्या आई वडिलांना काय झालंय हे समजतही नव्हतं, त्यामुळे ते खेळण्यात मग्न होते. पुढे वैशालीने पोलिसांना सगळी आपबीती सांगितली आणि गौरीला वाशीच्या नवी मुंबई महापालिका हॉस्पिटल इथे नेण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलंय. तर गणेशवरती मुंबईतील जे जे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास गणेश आणि गौरीमध्ये कडाक्याचं भांडण झालेलं होतं. गणेश पत्नी गौरीच्या चारित्र्यावरती संशय घेत होता, त्यातूनच त्या दोघांमध्ये सतत भांडणं व्हायची. रागाच्या भरात गणेशनं आपल्या दिव्यांग मुलाच्या समोरच पत्नी गौरी शिरसाट हिच्यावरती चाकूने 10 ते 15 वार करून तिची हत्या केली. संतापाच्या भरात त्यानं आपल्या बायकोची हत्या केली आणि काही वेळानंतर ज्यावेळेस तो भानावर आला त्यावेळेस आपल्या हातून नेमकं काय घडलंय हे त्याला समजलं आणि नंतर त्याला मोठा धक्का बसला. त्यानंतर गणेशनं आपल्या हाताची नस कापून जीव देण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर शेजारी राहणाऱ्या महिलेनं हा सगळा प्रकार पाहिला आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. पुढे कोपरखैरणे पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपी गणेश शिरसाटला ताब्यात घेतले.
गौरीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नी गौरी झोपेत असताना पती गणेशने खून केल्याचं चौकशीमधून आता समोर आलेलं आहे. गणेशला गौरीच्या चारित्र्यावरती संशय होता. बायकोचं बाहेर कुणासोबत तरी लफडं सुरू आहे असं त्याच्या डोक्यात कायम यायचं. त्यामुळे त्यांच्यात नेहमी वाद व्हायचे आणि याच संशयातून त्याने हे कृत्य केलं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. या दोघांनाही 8 आणि 2 वर्षांची 2 मुलं असून 8 वर्षांचा मुलगा हा दिव्यांग आहे, ज्याच्या डोळ्यादेखत गणेशनं पत्नी गौरीचं डोकं भिंतीवरती आपटून तसेच चाकून 10 ते 15 वार करत तिची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम 103 नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आरोपीवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्यानं अद्याप कोणालाही या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली नाहीये. मात्र पोलिसांचा सगळ्या बाजूंनी सखोल तपास सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलंय. सध्या या हत्याकांडामुळे कोपरखैरणे परिसरामध्ये खळबळ उडालेली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मंडळी, कोणतंही नातं हे विश्वासावरती टिकून असतं, पण त्याच नात्यात जेव्हा संशय निर्माण होतो तेव्हा ते नातं पोखरायला सुरुवात होते. त्यामुळे वेळेत मानगुटीवरती बसलेलं संशयाचं भूत उतरवण्याची फार गरज असते. आजकाल नवऱ्याने बायकोची आणि बायकोने नवऱ्याची हत्या करण्याच्या जणू दुर्दैवी ट्रेंडच सुरू झाल्यासारखं दिसतंय. उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशानंतर आता महाराष्ट्रात सुद्धा अशा धाटणीच्या घटना घडताना जास्त प्रमाणात दिसत आहेत. पटत नाही किंवा अनैतिक संबंध, त्यातून होणारी भांडणं आणि त्याचं हत्येत होणारं परिवर्तन हे आता सर्रास जिथं तिथं घडताना दिसतंय. यासाठी काही जण बायकांना जबाबदार ठरवतात तर काही जण पुरुषांना, पण कोणीच त्यांना हव्या असलेल्या योग्य समुपदेशनाबद्दल बोलत नाही. मारहाण किंवा हत्या हे समस्येचं कारण असू शकत नाही. बाकी या सगळ्यावरती आता तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.